नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना डिसेंबरचा हप्ता वितरण सुरू झालेला आहे, तर तुम्हाला आले का पहा. अदिती तटकरे यांच्या ट्विटर हँडलवरती ही माहिती दिलेली आहे. माहिती काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. अदिती तटकरेच्या ट्विटर हँडलवरती दिलेला आहे, महिला सशक्तीकरण दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबवलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून टप्प्याटप्प्याने पात्र भगिनींना सन्मान निधी वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना आणि दुसऱ्या टप्प्यात सदो सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे बान ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, आजपासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. अवघ्या दोन तीन दिवसामध्ये ही निधी सर्व लाडकी बहिणांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.